आपण त्या पार्टी पदासाठी ते सगळे प्रयत्न करतात मात्र त्या दर्जावरच घेऊन त्याला राजकारण केलं जातं त्या राजकार्य पदाचा असा आरो त्या राजकारणामध्ये त्या राजकारणामध्ये मला पडायचंच नाही आहे कारण मित्रच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जी काम करण्याची संधी दिली आहे ती एवढी मोठी संधी आहे की कुणी काही बोललं म्हणून त्याच्यावरती मी रिॲक्ट करावं असा तो विषय नाहीये पण ते पदाचा दर्जा जे लावला जातो त्याची माहिती काढून किंवा त्याच्यावर ते ट्विट केलं जातं आपल्याला नाही पण त्या लोकांना किंवा त्या, त्या प्रवृत्तीला तुम्ही सगळे का महत्त्व देता हे मला कळत नाही सकारात्मक चांगलं करण्यावरती भर द्या ना लोकांना चार पैसे कसे मिळतील त्यांचं जे काही आता दरडोई उत्पन्न आहे आपल्या जिल्ह्याचं ते कसं वाढेल हे महत्त्वाचं आहे काही असले खेळ महत्त्वाचे आहेत खेल खेळ खेळायचे म्हटलं त्याला काही लागत नाही त्याला काहीच बुद्धी लागत नाही पण एखादं सकारात्मक काम करायचं म्हटलं लोकांची मदत करायची म्हटलं मोठे प्रकल्प कार्यान्वित करायचे म्हटलं त्याला वेळ द्यावा लागतो कष्ट करावे लागतात ज्या लोकांना हे जमत नाही ते माझ्या वायफळ बडबडी करत बसतात आणि त्यासाठी खरंच मला वेळ नाही राजकारणामध्ये त्या राजकारणामध्ये मला पडायचंच नाही आहे कारण मित्रच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला जी काम करण्याची संधी दिली आहे ती एवढी मोठी संधी आहे की कोणी काही बोललं म्हणून त्याच्यावरती मी रिॲक्ट करावं असा तो विषय नाही आहे दर्जा लावला जातो त्याची माहिती काढून किंवा त्याच्यावरती ट्विट केलं जातं आपल्याला नाही पण त्या लोकांना किंवा त्या प्रवृत्तीला तुम्ही सगळे काम महत्त्व देता हे मला कळत नाही सकारात्मक चांगलं करण्यावरती भर द्या ना लोकांना चार पैसे कसे मिळतील त्यांचं जे काही आता दरडोई उत्पन्न आहे आपल्या जिल्ह्याचं ते कसं वाढेल हे महत्त्वाचं आहे काही असले खेळ महत्त्वाचे आहेत खेळ खेळायचे म्हटलं त्याला काही लागत नाही त्याला काहीच बुद्धी लागत नाही पण एखादं सकारात्मक काम करायचं म्हटलं लोकांची मदत करायची म्हटलं मोठे प्रकल्प कार्यान्वित करायचे म्हटलं त्याला वेळ द्यावा लागतो कष्ट करावे लागतात ज्या लोकांना हे जमत नाही ते अशा वायफाय बडबडी करत बसतात आणि त्यासाठी खरंच मला वेळ नाही